पिचकारी मारा, पिचकारी पाण्याची. कसं करायचं?
मम्मा.
अजून अजून तिकडल्या साईडला धुवा. पलीकडे मागं राहिलं की थोडं. पडशील हं, पाय अडकल. तिकडे तिकडे ती खुर्ची धुवा, माझी नको. इकडे नाही, ती खुर्ची राहिली धुवायची, आवर. हा. अजून धुवा. पाईपाला बोट लावा असं, मग जोरात पाणी येतं. एक बोट लावा असं. अयो, हा धुवा आता. <laughs> झालं का? तुझा हात धुवू नको, ती खुर्ची धुवावर. कोण काम करायचं? <laughs> अरे भिजू नको. राहिलं का? खुर्ची धुवायची राहिली. मग मी बंदच करते मोटर. बंद करू मोटर? मग धु लवकर, आवर.